उसाला 2700 रुपये प्रतिटन भाव देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं सिंगणापूर फाटा इथं बुधवारी सकाळी रास्ता रोको आंदोलन केलं. अवघ्या 2 तासात लक्ष्मी नृसिंह शुगर आमडापूर आणि 21 शुगर सायखेडा या दोन्ही कारखान्यांनी शेतकऱ्यांची मागणी मान्य केली. लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. सकाळी 11 वाजता सुरू केलेलं आंदोलन दुपारी 1 वाजता आटोपलं. अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी मध्यस्थी करून दोन्ही साखर कारखान्यांसोबत चर्चा केली. यापूर्वी स्वाभिमानी आणि किसान सभेनं उसाला 2700 रुपये प्रतिटन देण्यात यावा या मागणीसाठी आंदोलन केलं होतं. त्यामुळे जिल्ह्यातल्या 7 पैकी 5 कारखान्यांनी मागणी मान्य केली. परंतु श्री लक्ष्मी नरसिंह शुगर आणि 21 शुगर यांनी योग्य भाव दिला नाही. त्यामुळं माजी खासदार शेट्टी यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली होती. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही कारखान्यांना योग्य भाव देण्याचे आदेश दिले. तरीही कारखाना व्यवस्थापन जुमानत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाला यश आल्यानं शेतकऱ्यांनी गुलाल उधळला. यावेळी परिसरातले ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.